नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. एका महत्त्वाच्या आणि देशभर चर्चेचा विषय ठरलेल्या सुशांत सिंग मृत्यू प्रकरणावर आपल्याशी संवाद साधण्यासाठी मी आज आपल्यासमोर आलोय. आपल्या सगळ्यांना माहित आहे की गेली तीन महिने, साधारण तीन महिने सुशांत सिंग राजपूत या विषयाशिवाय माध्यमांमध्ये, विशेषतः इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये दुसऱ्या विषय चर्चेला येताना दिसत नाही. टीव्ही ऑन केला की आपल्याला रिया चक्रवर्ती, सुशांत सिंग राजपूत आणि ते सगळं सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत आपल्याला बघावं लागतं. ह्या विषयामध्ये जे काही राजकारण चालू आहे, या विषयामुळं अन्य विषय ज्या पद्धतीनं मागे पडलेले आहेत, मग ते कोरोनाच्या संदर्भातले विषय असतील, मग ते शेतकऱ्यांच्या संदर्भातले विषय असतील, मग ते रस्त्याच्या रस्त्यावरील खड्ड्यांच्या संदर्भातले विषय असतील, लोकांच्या आरोग्याच्या प्रश्नासंदर्भात असतील, हे सगळे विषय ह्या देशामध्ये संपलेले आहेत. आणि आता केवळ सुशांत सिंग राजपूत आणि रिया चक्रवर्ती हाच विषय आता शिल्लक राहिलेला आहे, असं एक वातावरण देशभर तयार झालेलं आहे. ह्या वातावरणातून देशामध्ये आणि समाजामध्ये सरळ सरळ दोन गट पडलेले आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे रिया चक्रवर्ती विरुद्ध के के सिंग जे सुशांत सिंगचे वडील आहेत, यांचं तर आपण वाद बघतोच आहोत रोज सकाळी उठल्यानंतर. परंतु त्यानिमित्तानं भाजप विरुद्ध विरोधी पक्ष असं कुरघोडीचं राजकारण चालू आहे. महाराष्ट्र सरकार विरुद्ध बिहार सरकारमधला सामना आपण मध्यंतरी बघितला. पोलीस विरुद्ध मीडिया, पोलीस विरुद्ध अन्य समाजातले काही घटक, कंगना विरुद्ध संजय राऊत किंवा रवीश कुमार विरुद्ध अर्णब गोस्वामी असा वेगवेगळ्या पद्धतीचे हे गट तट तयार झालेले आहेत. आणि हे गट तट आपल्याला अनुकूल होईल, आपले हितसंबंध सांभाळले जातील, आपले हितसंबंध जोपासले जातील अशा पद्धतीची भूमिका घेऊन समोर जाताना आपल्याला बघायला मिळतात. मला असं वाटतं की हे जे काही चालू आहे हे साम लोकांच्या प्रश्नांकडून जे काही बुनियादी प्रश्न आहेत, कोरोनाच्या संदर्भातले प्रश्न आहेत, त्याच्याकडून लोकांचं लक्ष विचलित व्हावं, दुर्लक्षित व्हावं यासाठीचं हे सगळे काही जे मीडियामधून, मीडियाच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं चालू आहे. आज जय महाराष्ट्र या वाहिनीवर मी होतो दुपारी, चांगल्या विषयावर त्यांनी चर्चा घडवून आणली की मीडियाच्या खांद्यावर बंदूक ठेवून कुणी हे सगळं घडवून आणते का, अशा पद्धतीची ती चर्चा होते. या चर्चेमध्ये काही पत्रकार होते, काही पोलीस अधिकारी, निवृत्त पोलीस अधिकारी होते, काही वकील होते, अशा पद्धतीचे पॅनल त्या चर्चेमध्ये होतं. स्वाभाविकपणे वकील आणि पोलीस अधिकाऱ्यांनी नेहमीप्रमाणे मीडियाला त्या चर्चेमध्ये टार्गेट केलं. एका सन्माननीय वक्त्यांनी तर मीडियाला सुपारीबाज पत्रकारितेची उपमा दिली आणि मीडियाच्या माध्यमातून कपोलकल्पित, अतिरंजित अशा पद्धतीच्या बातम्या दाखवल्या जातात अशा पद्धतीचा आरोप त्या चर्चेच्या दरम्यान केला गेला. निश्चितपणे काही गोष्टी अतिरंजित आहेत. ज्या पद्धतीचं रिपोर्टिंग चालू आहे, ज्या पद्धतीनं सर्वसामान्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून सुशांत सिंग ह्या विषयावरच दिवस रात्र जे काही पद्धतीचं दळण दळलं जात आहे माध्यमातून, ते पद्धत त्या पद्धतीचं रिपोर्टिंग मला स्वतःला देखील मान्य नाही. लोकांचे प्रश्न आहेत. रिया चक्रवर्ती आणि सुशांत सिंग, सुशांत सिंगनी हा काही सुशांत सिंगच्या बाबतीत जी घटना घडलेली आहे ती या देशातली काही पहिली घटना नाही. यापूर्वी देखील लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत, लोकांचे मर्डर झालेले आहेत, परंतु ह्या विषयाला ज्या पद्धतीनं मीडिया स्थान देत आहे आणि अन्य जे लोकांचे बुनियादी प्रश्न आहेत, सर्वसामान्यांच्या जीवन मरणाशी निगडीत प्रश्न आहेत, अशा प्रश्नांकडे जे मीडिया दुर्लक्ष करतंय हे मला स्वतःला देखील मान्य नाही. परंतु याचा अर्थ असा आहे का की मीडिया हे सगळं अतिरंजित करून दाखवतोय? जे घडतंय, ज्या पद्धतीनं दिवसभर घडत राहतात घटना, त्या पद्धतीच्या घटना मग आपल्याला टीव्हीवर बघायला मिळतात. एक गोष्ट स्पष्ट आहे, आपण सगळ्यांनी मान्य केली पाहिजे की बातमी जाणून घेणं हा प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे. आज देशामध्ये काय घडतंय किंवा सुशांत सिंग राजपूत प्रकरणामध्ये आज काय घडतंय याची उत्सुकता सर्वसामान्य माणसाला असणं स्वाभाविक आहे. तो त्याचा अधिकार आहे, तो त्याचा हक्क आहे. आणि जे काही घडतंय ते तटस्थपणे सर्वसामान्य वाचकांपर्यंत, सर्वसामान्य प्रेक्षकांपर्यंत नेणं हा माध्यमांच्या कर्तव्याचा भाग आहे. ही माध्यमं आपलं कर्तव्य पार पडतात. त्याच्यामध्ये थोडा अतिरंजितपणा येत असेल, थोडी असं अतिशयोक्ती होत असेल, परंतु याला सर्वस्वी मीडिया जबाबदार आहे का? तर नाही. याचं कारण असं आहे की ज्या वेळेस ही केस, सुशांत सिंगची केस, सुशांत सिंगचा खटला सीबीआयच्या ताब्यामध्ये गेला, त्या दिवशीपासून पोलीस सीबीआयनं माध्यमांसमोर येऊन या संदर्भातली कुठलीही माहिती द्यायची नाही अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. एकदाही माध्यमांसमोर कोणी आलेलं नाही आणि मग माध्यमं त्यांना ज्या सोर्सेसकडून, ज्या माहितीच्या सूत्रांकडून माहिती मिळते त्याच्या आधारे ते बातम्या करतात, त्या बातम्या येतात. त्याच्यामध्ये अगोदर सांगितल्याप्रमाणे काही अतिरंजितपणा असू शकतो, परंतु हेच टाळायचं असेल, हे सगळं संपवायचं असेल तर मला असं वाटतं की सीबीआयने रोज पत्रकार परिषद घेतली पाहिजे किंवा किमान प्रेस नोट काढून माध्यमांना सांगितलं पाहिजे की आज दिवसभरामध्ये काय घडलंय. ही माहिती दिल्याने त्यांच्या चौकशीच्या कामामध्ये बाधा येऊ शकते असं काही वकील महोदयांचं किंवा पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, पण मला असं वाटत नाही. याचं कारण असं आहे की ज्या गोष्टीमुळे बाधा येऊ शकते त्या गोष्टी तुम्ही माध्यमांना सांगू नका.
परंतु आज रियाला पाचारण केलं, रियाची जबानी घेतली, रियाना काही प्रश्न विचारले, हे सगळं जर माध्यमांना अधिकृतपणे सांगितलं गेलं तर मला असं वाटतं की जे काही अतिरंजितपणाचा, अतिशयोक्तीचा जो काही विषय आहे तो विषय येणार नाही आणि माध्यमं आपलं काम नीटपणे करू शकतील, अधिकृत माहितीच्या आधारे ती बातम्या देऊ शकतील. परंतु ते ते काही होताना दिसत नाही आणि त्या पद्धतीचं रिपोर्टिंग त्यामुळं येताना दिसत आहे. मीडिया मीडियाचं काम हे बातमी देणं आहे. आता ते तटस्थपणे होतंय का? तर मला स्वतःला असं वाटतं की नाही होत. म्हणजे मी आत्ताच अगोदर सांगितल्याप्रमाणे दोन गट पडलेले आहेत सगळीकडं आणि हे दोन गट आपल्याला अनुकूल होईल, आपले हितसंबंध सांभाळले जातील अशा पद्धतीची भूमिका घेऊन मीडियाला काहीतरी ब्रीफ करत असतात, मीडियाला सांगत असतात आणि मीडिया ते दाखवत असतो. तर मीडिया कोणाचा तरी हितसंबंध सांभाळतोय का, ते देखील मला असं वाटत नाही. पण याचं कारण असं आहे की मीडिया आपली भूमिका लोकांपर्यंत, म्हणजे मीडिया आपली जे काही काम आहे, कर्तव्य आहे ते लोकांपर्यंत देण्याचं काम करतोय. त्याच्यामध्ये काही लोक स्वतःचे हितसंबंध सांभाळत जर माहिती पुरवत असतील माध्यमांना तर हा काही मीडियाचा दोष असू शकत नाही. मीडिया जे काही घडतंय, जे काही त्यांना समजतंय त्याच्या आधारे ते माध्यमां माध्यम लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतात. फक्त मला याच्यामध्ये एक आक्षेप आहे मीडियाच्या ह्या सगळ्या संदर्भामध्ये की ह्या सगळ्या सुशांत सिंग प्रकरणामध्ये एवढं त्याला कव्हरेज द्यायची काही गरज नाही. सर्वसामान्य लोक देखील आता कंटाळलेले आहेत आणि कोण असं म्हणत नाही की आम्हाला सुशांत सिंग राजपूत बद्दलची रोज माहिती पाहिजे. थोडक्यात माहिती दिली, त्यात मी मराठी माध्यमांचं कौतुक करेल की मराठी जे चॅनल्स आहेत त्यांनी अन्य विषय घेऊन सुशांत सिंग राजपूतचं देखील रिपोर्टिंग केलेलं आहे. परंतु हिंदी चॅनल्स असतील, काही इंग्रजी चॅनल्स असतील, त्यांनी हे दिवसभर सुशांत सिंग राजपूत याशिवाय दुसरा विषय देशामध्ये शिल्लक राहिलेला नाही अशा पद्धतीची भूमिका घेऊन रिपोर्टिंग केलेलं आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की एकूणच माध्यमांच्या विश्वासार्हतेबद्दल, माध्यमांच्या भूमिकांबद्दल आणि माध्यमं करत असलेल्या कामांबद्दल लोकांमध्ये संशयाचं वातावरण निर्माण व्हायला पूरक ह्या सगळ्या घटना आहेत. तर थोडं माध्यमांनी थोडं ह्या सगळ्या याच्यावर कंट्रोल आणला पाहिजे, थोडं आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि एखादा विषय किती ताणून धरला पाहिजे याचं देखील त्यांनी ठरवलं पाहिजे. एक गोष्ट खरी आहे की चॅनलवाल्यांना टी आर पी वाढवायचा असतो, प्रिंट चे जे काही प्रिंटमध्ये काम करणार आहेत किंवा प्रिंटवाल्यांना त्यांचा दैनिकाचा खप वाढवायचा असतो, परंतु याचा अर्थ असा नाही की टी आर पी वाढवण्याचं वाढवायचा आहे म्हणून तुम्ही काही लोकांच्या मन मनावर बिंबवणार असाल किंवा प्रिंटवाले काही लोकांच्या अतिरंजित बातम्या छापणार असतील तर ते काही योग्य होणार नाही. त्याच्यातून जी काही आपली भूमिका आहे ती आपण प्रामाणिकपणे पार पडतो असं ते वातावरण निर्माण होणार नाही. म्हणून हे सगळे विषय लक्षात घेता माध्यमांनी ह्या सगळ्या परिस्थितीचा पुनर्विचार केला पाहिजे आणि माध्यमांची जी विश्वासार्हता आहे, माध्यमांबद्दल लोकांच्या मनामध्ये जे आदराचं स्थान आहे त्याला कुठेतरी तडा जाईल अशा पद्धतीचं रिपोर्टिंग या पुढच्या काळात होऊ नये अशी मी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आहे. सगळे चॅनल्स, सगळी वर्तमानपत्र यापुढं ते काळजी घेतील असं मला वाटतंय. राजकीय मंडळी त्यांच्या त्यांचे हितसंबंध जोपासताना बघतो दिसतात आहेत. कंगना महाराष्ट्राबद्दल काय बोलते आहे, संजय राऊत तिच्याबद्दल काय बोलतायत, हे सगळं घडत असताना ह्या सगळ्या ज्या घडामोडी आहेत हे ट्विटरवरून आणि जे काही सोशल मीडियावरून जे काही मांडलं जात आहे त्याचं इलेक्ट्रॉनिक माध्यमं कॅरी करतायत आणि ते प्रिंट मीडिया मीडिया मीडियामध्ये देखील जातात. एक गोष्ट हो खरी आहे की अशा वेळेस ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी कॅरी केल्या जातात इलेक्ट्रॉनिक माध्यमाकडून, त्या लोकांना असं वाटू शकतं की हे कोणाच्या तरी कोणीतरी यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून ही लढाई लढतायत, तर ते होणार आहे, ते होत राहणार आहे, ते होताना दिसत आहे. परंतु याला काही इलाज नाही. लोकांपर्यंत जर बातमी पोहोचवणं आमचं कर्तव्य असेल तर ते यापुढे देखील केलं होत राहणार आहे. परंतु याच्यामध्ये बायस भूमिका असता कामा नये. जे घडलंय ते लोकांपर्यंत मांडण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, एवढीच या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. किती झाले?